हॅलो, नमस्कार सगळ्यांना. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघा 22 ऑगस्ट बैलपोळा आहे. त्यानिमित्ताने तुम्हाला बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ओके, आता बघा बैलपोळ्याच्या निमित्तानं एक दिवस आम्ही गोशाळेमध्ये गेलतो. तर तिथं त्यांना त्या पुजाऱ्याला विचारलं मी की आम्ही आज बैलपोळ्याच्या दिवशी तुम्हाला नैवेद्य आणू का बैलांना? तर ते बोलत होते आणा. तर त्यानिमित्ताने बघा मी आज पुरणपोळी बनवली. तर आमचे स्त्री बघा, आता तुम्ही खोला आणि मी अगोदर दाखवते. हे बघा पुरणपोळी. आता बघा मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल ही पांढरी कशी आहे, तर त्यांनी सांगितलं की मीठ नाही टाकायचं, तेल नाही लावायचं, म्हणून मी अशा बनवल्या बघा. मस्त ना? कारण कसं प्रत्येकाचे नियम असतात ना, त्यासाठी मग अगोदर विचारलेलं बरं. आता श्री तुम्ही काय करा, याच्यामध्ये हे करा, ठेवा गोशाळेमध्ये नेण्यासाठी. 10 आहेत ना तिथं, तर मी थोडंसं एक्स्ट्रा बनवली. 11 आहेत ना, तर असू द्या म्हटलं एक्स्ट्रा, कारण रस्त्यानं कुठे डॉगी बिगी दिसला तर मग त्यांना पण देता येते. ओके, आता ते झाकून ठेवा त्याच्यावर व्यवस्थित.
आज दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी आज बैलपोळ्याच्या सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शेतकरी आणि बैल यांच्यामधील अतूट नातं आहे. म्हणून आज बैलपोळ्याच्या मंगलमय शेतकरी बांधवांना शुभेच्छा. आज बैलपोळा म्हणजे शेतकऱ्याचा सर्वात मोठा सण. म्हणजे शेतकरी 2 दिवसापासून बैलाला नदीवर तळ्यावर नेऊन त्याला आंघोळ वगैरे घालतात. आंघोळ घालून त्यांना.
तर मग श्री, तुमच्या लहानपणच्या जरा सांगा ना माहिती, कारण तुमच्या इथं शेती होती ना आणि बैल पण होते, म्हशी, तर सांगा थोडक्यात.
आमच्या गावी लहानपणी आम्ही लहान असताना आम्ही बैलांना नदीला ओढ्याला नेऊन त्याला आंघोळ वगैरे घालायची. नंतर त्यांच्या शिंगांना ते हे वार्निश लावून बेगडे वगैरे लावायचो आणि त्याला गोंडे, मोरक्या, झूल वगैरे घालायचो. घालून नंतर पोळ्याच्या दिवशी मारुतीच्या मंदिरासमोर त्यांची सर्व सर्व गावातील बैलांची पूजा वगैरे करायचो आणि ती पूजा वगैरे झाल्यानंतर गावातून मिरवणूक वगैरे काढून गावात, आमच्या गावाच्या बाहेर मारुतीचं मंदिर आहे, त्या मंदिरापर्यंत त्यांची मिरवणूक वाजत गाजत घेऊन परत गावामध्ये आल्यानंतर, घरी आल्यानंतर ते बैलांची पूजा वगैरे करायची. त्यांना त्यांना आपली पुरणपोळी गोडधोड खायला घालायची, त्यांच्या पाया वगैरे पडायचो. असा हा बैलाचा एकदम शेतकऱ्याचा एकदम याच्यातला सगळ्यात मोठा सण आहे. त्यामुळे या बैल पोळ्याच्या निमित्त सर्व शेतकरी बांधवांना माझ्याकडून मंगलमय शुभेच्छा.
आणि आपल्या गावी दुसऱ्या दिवशी कर असते ना, तर मग तिथं आहे बघा मंदिर आहे, तर त्या मंदिराच्या तिथं पण प्रदक्षिणा घालतात ना वाटते नेऊन बैलांना. हं.
आमच्या गावी पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी एक ढगेबुवाचं मंदिर म्हणून आहे माळावरती, एकदम उंच उंच टेकडावर. येथील सर्व म्हणजे सर्व खेड्यापाड्यातील लांबून लांबून लोक येतात आणि तिथं येऊन बैलाची मिरवणूक काढतात.
जत्रा पण भरते ना, छोट्या छोट्या मुलांची खेळणी,
आणि तिथं मोठी यात्रा पण भरते.
छोटे छोटे मुलांची खेळणी पण असतात ना वाटते.
खेळणी वगैरे, खाऊ वगैरे सर्व तिथं भेटतात. तिथं एकदम बैलाची वाजत गाजत मिरवणूक काढून बैलाला सजवतात.
आपल्या आपल्या शेतामध्ये शेताच्या बाजूला पण मारुतीचं मंदिर आहे, तर मग तिथं पण तुम्ही लहानपणी वडिलासोबत जात होते ना?
हा, पण जायचो आम्ही.
खूप नारळ खात होते वाटते.
त्यावेळेस भरपूर प्रत्येक म्हणजे गावामध्ये जेवढे मंदिरं, देव वगैरे असते, प्रत्येक देवासाठी एक नारळ फोडायचो आणि त्याच्यामुळे कमीत कमी 10-15 नारळ व्हायचे. त्यामुळे 2-4 दिवस नारळ खायची खूप मजा असायची.
आज बघा आमचे श्री बोलले शेवटी. कमी बोलतात हो ते, कसं प्रत्येकाची म्हणजे सवय असते ना, जास्त बोलत नाहीत ते. मग आता चला, मग आता आपण जाऊ गोशाळेमध्ये. ओके.
पुन्हा एकदा बैल पोळ्यांच्या सर्वांना, शेतकरी बांधवांना मंगलमय शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हां, ओके, thank you, bye. चला तर मग
बाय.
जाऊया आपण. आता नसरी तुम्ही काय करा, त्याच्यावर झाकून ठेवा आणि पिशवीमध्ये भरून ठेवा आता. आणि आता आपण निघूया. ओके.